नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर केलं. मोदी तीनची परिस्थिती पहिल्या दोन सरकारच्या तुलनेमध्ये वेगळी आहे. पहिल्या दोन टर्ममध्ये नरेंद्र मोदी यांच्याकडे पूर्ण बहुमत होतं. तिसऱ्या टर्ममध्ये ते मित्रपक्षांवर अवलंबून आहेत. त्याच्यामुळे नरेंद्र मोदी यांचं हे सरकार मजबूर सरकार आहे. हे सरकार आक्रमक निर्णय घेऊ शकत नाही अशा प्रकारची कुजबूज होती. परंतु खातेवाटपामध्ये सगळी महत्त्वाची खाती भाजपच्या हाती ठेवून नरेंद्र मोदी यांनी या सरकारवर मित्रपक्षांचा कोणताही दबाव नाही आहे ही बाब स्पष्ट केली. अल्पसंख्याकांच्या बाबतीत सुद्धा आपलं धोरण या विस्तारातून त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत की हे सरकार डळमळीत नसून अत्यंत खमकं आहे. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होण्यापूर्वी देशाचं राजकीय चित्र खूप वेगळं होतं. दहा वर्ष देशामध्ये यू पी एची सत्ता होती. डॉक्टर मनमोहन सिंग देशाचे पंतप्रधान होते. ते मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर करण्यापूर्वी अनेकदा ही यादी एन डी टी व्हीवर जाहीर झालेली असायची. अनेकदा घटक पक्षांचे नेते जाहीर करायचे की आपल्या पक्षातला अमुक तमुक नेता हे मंत्रिपद भूषवणार आहे. मोदी तीनचं खातेवाटप जाहीर होण्यापूर्वी न्यूज चॅनलवर ब्रेकिंग न्यूज झळकल्या की अमुक नेत्याला अमुक खातं मिळत आहे. अशा प्रकारच्या ब्रेकिंग न्यूजची गेली दहा वर्ष या देशाला सवय नव्हती. तेलुगू देसम आणि Nitish kumar यांचा जदयू हे दोन महत्त्वाचे घटक पक्ष या सरकारमध्ये सामील आहेत आणि त्यांच्याकडे दोन दोन आकडी खासदारांची संख्या असल्यामुळे त्यांना महत्त्वाची पदं मिळतील अशा प्रकारची अटकळ बांधण्यात येत होती. गृह, अर्थ, संरक्षण आणि परराष्ट्र ही महत्त्वाची खाती भाजपच्या नेत्यांकडे असतील, परंतु रेल्वे, परिवहन, कृषी आणि माहिती तंत्रज्ञान यासारखी महत्त्वाची खाती कदाचित मित्रपक्षांच्या वाट्याला येतील, ती तेलुगू देसम आणि जदयूच्या वाट्याला येतील अशा प्रकारची अपेक्षा होती. Chandrababu naidu यांच्या तेलुगू देसमकडे सोळा खासदार आहेत आणि Nitish kumar यांच्या जदयूकडे बारा खासदार आहेत. त्यामुळे या दोन्ही पक्षांना महत्त्वाची खाती मिळतील अशा प्रकारची अपेक्षा होती. या पक्षांचा सरकारवर दबाव असेल, नरेंद्र मोदी यांच्यावर दबाव असेल अशा प्रकारचा अंदाज व्यक्त करण्यात येत होता. प्रत्यक्षात तेलुगू देसमला नरेंद्र मोदी यांनी नागरी विमान उड्डाण खातं बहाल केलं आणि Nitish kumar यांच्या जदयूला पंचायती राज देऊन टाकलं. जे डी एस म्हणजे देवगौडांचा जो पक्ष आहे त्या पक्षाला अवजड उद्योग हे मंत्रालय देण्यात आलं आणि नरेंद्र मोदी यांनी खातेवाटपाचा विषय संपवला. तेलुगू देसम आणि जदयू या दोन महत्त्वाच्या पक्षांच्या वाट्याला फारसं काही आलं नसल्यामुळे अन्य छोट्या पक्षांच्या हाती घबाड लागेल अशी अपेक्षाच करता येत नव्हती. या संपूर्ण खातेवाटपावर भाजपची पकड होती. हे सरकार मजबूर असेल अशा प्रकारचा गलका करणाऱ्या एन डी ए आघाडीच्या नेत्यांची या खातेवाटपानंतर भाषा पूर्णपणे बदलली आणि त्याच्यानंतर या पक्षाच्या नेत्यांनी रालोआतील घटक पक्षांसाठी आसवं ढाळायची सुरुवात केली. तेजस्वी यादव असं म्हणाले की मोदी सरकारने बिहारच्या हाती खुळखुळा दिलेला आहे. ओमर अब्दुल्ला असं म्हणाले की मोदी मित्रपक्षांना न्याय देतील अशी अपेक्षा असताना प्रत्यक्षात मित्रपक्षांच्या वाट्याला गाळ आलेला आहे. आणि अशा प्रकारच्या टिप्पण्या अन्य पक्षांनी सुद्धा केल्या. मोदी सरकारने मित्रपक्षांना वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत अशा प्रकारचा त्यांचा सूर होता.
हे सरकार हतबल नाही आहे, मित्रपक्षांवर अवलंबून नाही आहे, याचे स्पष्ट संकेत नरेंद्र मोदींनी तर दिलेच होते, परंतु विरोधी पक्षांनी जी काही टिप्पणी केली त्याच्यातूनच हा अर्थ स्पष्ट होत होता. पहिल्या टर्मपासून नरेंद्र मोदी यांच्या प्रत्येक मंत्रालयावर अत्यंत करडी नजर होती आणि याचे अनेक किस्सेसुद्धा प्रचलित आहेत. पहिला टर्मचा किस्सा आहे, एका मंत्र्याने एका बड्या कंपनीच्या अधिकाऱ्याची दिल्लीतल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये गाठभेट घेतली. ही गाठभेट पूर्ण करून हा मंत्री मंत्रालयामध्ये परतत असताना त्याला प्रधानमंत्री कार्यालयातून फोन आला. त्याला सांगण्यात आलं की पंतप्रधानांनी आपल्याला तातडीने भेटायला बोलवलं आहे. याला कळेना की पंतप्रधानांनी आपल्याला इतक्या तातडीने का बोलवलेलं आहे. तो पंतप्रधानांच्या समोर दाखल झाला आणि मोदींनी त्याला सांगितलं की चाय मंत्रालय में भी मिलती है, आप अभी कुछ देर पहले जिस व्यक्ति से मिलके आए हो उससे कह देना की उसका काम आप नहीं करने वाले. त्या मंत्र्याची काय अवस्था झाली असेल आपण कल्पना करू शकता. त्या एसीमध्ये सुद्धा त्याला निश्चितपणे घाम फुटला असेल. मंत्र्यांच्या कार्यालयातील उच्चपदस्थ अधिकाऱ्यांची नियुक्ती पंतप्रधानांच्या देखरेखीखाली होत असे. आपण जर काम केलं तरच आपण टिकून राहू, जर आपण टाइमपास केला तर कोणत्याही क्षणी आपली उचलबांगडी होऊ शकते, हे प्रत्येक मंत्र्याला ठाऊक होतं. मीडियाकडे बातमी लीक करण्याची मुभा नव्हती आणि असं जर आपण केलं तर त्याचे परिणाम काय होतील याचीसुद्धा कल्पना प्रत्येक मंत्र्याला होती. त्याच्यामुळे गोपनीयता हा सरकारचा यू एस पी होता, कोणतीही गोष्ट लीक होत नव्हती आणि त्याच्यामुळे मोदींनी अनेकदा धक्का तंत्राद्वारे मीडियाला आणि अनेकदा त्यांच्या विरोधकांना धक्का दिल्याचं आपण पाहिलेलं आहे. तिसऱ्या टर्ममध्ये नरेंद्र मोदी इतके कठोर वागू शकतील का, इतकी करडी नजर प्रत्येक मंत्रालयावर ठेवू शकतील का, असा प्रत्येकाला संशय होता. परंतु शपथविधीनंतर लगेचच नरेंद्र मोदी यांनी सगळ्यांना पुन्हा एकदा मोठा झटका दिलेला आहे. मंत्रिमंडळातल्या प्रत्येक मंत्र्याने दोन महिन्याच्या आत आपली सगळी संपत्ती जाहीर करावी अशा प्रकारचा निर्देश मोदींनी दिलेला आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की मोदी तीनमध्ये सुद्धा मोदी बदललेले नाही आहेत, मोदी कमजोर नाही आहेत आणि मोदी कोणत्याही प्रकारे माघार घेणार नाही आहेत. पहिल्या दोन टर्ममध्ये नरेंद्र मोदी यांनी जे काही कमवलं ते तिसऱ्या टर्ममध्ये आपण गमावणार नाही याची पूर्ण खातरजमा नरेंद्र मोदी घेत आहेत. आणखी एक बाब कालच्या खातेवाटपानंतर प्रकर्षाने समोर आली, ती म्हणजे या सरकारमध्ये एकही मुस्लिम मंत्री नाही आहे. गेल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांनी अनेक सरकारी योजना राबवल्या, उपक्रम राबवले आणि त्याचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम समाजाने घेतला. मग मोफत घर असो, शौचालय असो, वीज, पाणी अशा सगळ्या योजना, उज्ज्वला योजना असो, आयुष्यमान भारत असो, या सगळ्या योजनांचा मुस्लिमांनी भरभरून लाभ घेतला. परंतु निवडणुकीच्या काळामध्ये मात्र मुस्लिम समाजाने भाजपकडे साफ पाठ फिरवली. मुल्ला मौलवींनी मशिदीमध्ये बसून फतवे काढले आणि विकासाचे लाभार्थी ठरलेल्या मुस्लिम समाजाने या फतव्यांचं पालन केलं. नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या विरोधात मतदान केलं. मोदी सरकारने काल जे पाच अल्पसंख्याक समाजाचे मंत्री बनवलेले आहेत त्या मंत्र्यांपैकी शीख समाजाचा आहे, बौद्ध समाजाचा आहे आणि ख्रिस्ती समाजाचा सुद्धा आहे, परंतु मुस्लिमांना मात्र या मंत्रिमंडळामध्ये कोणत्याही प्रकारे स्थान देण्यात आलेलं नाही आहे. शिवबाडाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी या मुद्द्याकडे अंगुली निर्देश केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये एकही मुस्लिम मंत्री नाही आहे. कदाचित नवे नवे मुस्लिम हृदय सम्राट झालेले उद्धव ठाकरे यांनी संजय राऊतांना हा मुद्दा सुचवला असावा आणि या मुद्द्यावर बोलायला सांगितलं असावं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने जी निवडणूक लढली त्या निवडणुकीमध्ये अक्षरशः महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी मुल्ला मौलवींच्या पायावर डोकं ठेवलं, मुल्ला मौलवींकडे मतांची भीक मागण्यात आली आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे जर या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचा विषय येतो तर त्याची नैतिक जबाबदारी महाविकास आघाडीची आहे. कारण महाविकास आघाडीने मुस्लिमांकडे मतांची मागणी केलेली, मुस्लिमांनी ती मागणी पुरवली आणि त्याच्यामुळे संजय राऊतांनी या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की महाविकास आघाडीचे जे अठ्ठेचाळीस उमेदवार महाराष्ट्रातून लढले त्या अठ्ठेचाळीस उमेदवारांपैकी मुस्लिम उमेदवार किती होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये एम आय एमचा एकमेव मुस्लिम खासदार होता इम्तियाज जलील, त्याचासुद्धा शिवसेनेच्या उमेदवाराने पराभव केला. तिथून संदीपान भुमरे जिंकून आले. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशी स्थिती आहे की महाराष्ट्रामध्ये एकही मुस्लिम खासदार नाही आहे. ज्यांनी मुस्लिमांची मतं घेतली, मुस्लिमांच्या मतांच्या आधारावर जे जिंकून आले आणि जिंकून आल्यानंतर ज्यांनी मुल्ला मौलवींचे पाय पकडले त्यांचीही नैतिक जबाबदारी आहे की त्यांनी मुस्लिम समाजाला आगामी काळामध्ये प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. संजय राऊत यांची जेव्हा राज्यसभेची टर्म पूर्ण होईल तेव्हा स्वतः पुन्हा राज्यसभेवर न जाता एखाद्या मुस्लिम उमेदवाराला त्यांनी आपली जागा सोडावी आणि महाविकास आघाडीतील अन्य पक्षांच्या मदतीने त्यांनी ही जागा निवडून आणावी, ज्याच्यामुळे या लोकसभा निवडणुकीमध्ये संजय राऊत आणि महाविकास आघाडीतील अन्य पक्षांनी मुस्लिमांवर जो अन्याय केला आहे त्यांची फक्त मतं घेऊन त्यांना जे मूर्ख बनवलं आहे त्याची काही प्रमाणामध्ये भरपाई होऊ शकेल. नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या टर्ममध्ये मुख्तार अब्बास नक्वी या नेत्याकडे काही काळ मंत्रिपद होतं, परंतु ज्यांचा मुस्लिम समाजावर प्रभाव नाही आहे, मुस्लिम समाज ज्यांचा ऐकत नाही, मुस्लिम समाज ज्यांच्या पाठीशी उभा राहत नाही, अशा नेत्यांना मंत्रिपद देऊन विनाकारण खानापूर्ती करण्याचं पुढे नरेंद्र मोदी यांनी टाळलं. आणि अशी परिस्थितीसुद्धा या देशाने पाहिली की स्मृती इराणी ज्या मुस्लिम समाजाच्या नाही आहेत त्यांच्याकडे अल्पसंख्याक विभागाचा भार सोपवण्यात आला. मुस्लिम आमच्यासोबत आहेत हे दाखवण्यासाठी कोणालाही उभं करायचं, कोणत्याही दगडाला शेंदूर फासायचा, ही जी भूमिका आहे ती नरेंद्र मोदी सरकारने टाळली. मुस्लिमांचा जर आपल्याला पाठिंबा नाही आहे तर विनाकारण मुस्लिमांचा भरणा मंत्रिमंडळामध्ये करून दिखावा करण्याचं नरेंद्र मोदी टाळतायत आणि हा राजकारणातला प्रामाणिकपणा आहे. मोदी सरकार आपल्या पूर्वीच्या स्टाईलने निर्णय घेत आहे आणि धमाकेदार निर्णय घेत आहे आणि त्याची सुरुवात नरेंद्र मोदी यांनी करून दाखवलेली आहे.
रालोआकडे आज जो आकडा आहे तो सरकार स्थिर राहील इतपत आकडा आहे, परंतु भविष्यामध्ये हा आकडा वाढत जाणार आणि मोदी सरकार आणखी मजबूत होत जाणार ही बाब स्पष्ट आहे. खातेवाटपाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना स्पष्ट केलेलं आहे की नरेंद्र मोदी झुकेगा नाही, नरेंद्र मोदी रुकेगा नाही. नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्मबद्दल आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समधून नक्की व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.